ना जातीचे ना पातीचे, छत्रपती शिवराय रयतेचे, छत्रपती शिवाजी महाराज की जय आदी घोषणा देत रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात पुणे शहरात साजरी झाली. समाजवादी पार्टी पुणे शहराच्या वतीने AISSMS college Shivajinagar येथील अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी समाजवादी पक्षाचे पुणे शहर अध्यक्ष जांबुवंत मनोहर, प्रदेश सरचिटणीस अनीस अहमद, शहर सरचिटणीस दत्ता पाकिरे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य विनायक लांबे, शहर उपाध्यक्ष अनिरुद्ध सूर्यवंशी, चिटणीस पुणे शहर शहाजहान झारी, अध्यक्ष खडकवासला वसंतराव कोळी, जावेद शेख, अशोक गायकवाड, इब्राहिम यवतमाळवाले, अतीक शेख आदी उपस्थित होते.
ना जातीचे ना पातीचे, शिवाजीराजे रयतेचे. ना जातीचे ना पातीचे, शिवाजीराजे रयतेचे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अभिवादन करताना जांबुवंत मनोहर म्हणाले, सर्व जाती जमातीतील लोकांना सोबत घेऊन चालण्याचा महाराजांचा विचार पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न समाजवादी पार्टी करत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून जिथे तिथे लोकहितासाठी संघर्ष करावा लागेल तेथे तिथे आम्ही काम करू. पुणे शहर व जिल्ह्यात वाढत चाललेल्या गुन्हेगारी थांबावी, कायदा सुव्यवस्था बळकट व्हावी यासाठी सरकार आणि प्रशासनाने कठोर पावले उचलण्याची आवश्यकता आहे, असे देखील त्यांनी नमूद केले.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने आज पुणे शहर समाजवादी पक्षाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देण्यात आली, त्यांना अभिवादन करण्यात आले. आज इतक्या वर्षानंतर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधी ज्यांनी राज्य केलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर ज्यांनी राज्य केलं या प्रत्येकाची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याबरोबर होते, म्हणजे या राज्याचं काही ना काही वैशिष्ट्य असेल. आज इथे गोरगरीब जनता, सर्वसामान्य लोकच सुद्धा माझा राजा आपला राजा असं म्हणून या महाराजांची जयंती इतक्या उत्साहाने साजरी करतात. समाजवादी पार्टी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन जाणारा तो जो त्यांचा विचार आहे तो पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न आमचे नेते अबू आझमी, अखिलेश यादव करत आहेत आणि पुणे शहर समाजवादी पार्टी सुद्धा याच उद्देशाने इथे छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला स्वराज्य दिलं. स्वराज्य म्हणजे काय, तर जो म्हणेल त्याचं राज्य. छत्रपती शिवाजी महाराजांनी एक रयतेचं राज्य उभं केलं. लोकशाहीमध्ये हे अभिप्रेत असताना लोकशाहीमध्ये हे घडत नाहीये, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून समाजवादी पार्टी जिथे जिथे संघर्ष करावा लागेल त्या संघर्षाची सुद्धा प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराजांकडून घेत आहे. मी पुणे शहराचा अध्यक्ष म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना पुन्हा एकदा मानवंदना देतो, अभिवादन करतो आणि थांबतो.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. आमचे अध्यक्ष आता म्हटल्याप्रमाणे त्या देशामध्ये असंख्य राजे होऊन गेले, पण तरी सुद्धा आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो आणि देशामध्ये एवढ्या मोठ्या उत्साहामध्ये तळागाळातला फार शेवटच्या घटकातला माणूस सुद्धा अभिमानानं छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून जयंती साजरी करतो. खऱ्या अर्थानं शिवबांनी रयतेचं राज्य उभं केलं आणि त्याच्या पाठीमागं त्यांची मासाहेब जिजाऊ यांची खूप मोठी प्रेरणा होती. आम्ही बोलताना सांगतो की ना जातीचे ना पातीचे शिवाजी राजे रयतेचे, असे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना समाजवादी पार्टीच्या वतीनं मानवंदना देतो. त्याचबरोबर ज्या आपल्या राज्यामध्ये अशा पद्धतीनं घटना घडतायत ऑनर किलिंगच्या आणि वेगवेगळ्या पद्धतीत, तर जनतेला खरं तर सुखकारक राज्य नाहीये, कायदा सुव्यवस्था जागेवर नाहीये आणि त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. या निमित्तानं आम्ही अशी ह्याला विनंती करतो की छत्रपतींनी जसं राज्य केलं ते जसं राज्य आपल्याला राजा म्हणजे स्वाभिमानाचं आणि चांगलं वाटत होतं तसंही वाटलं पाहिजे. तसं राज्यकर्त्यांनी हा प्रयत्न करावा. समाजवादी पार्टी या पुढच्या काळामध्ये ना आता जिथं जिथं अन्याय होईल तिथे तिथं ठामपणे उभं राहण्याचा प्रयत्न करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.